सोलापूर रेडीमेड कापड उत्पादक संघाच्या अध्यक्षपदी सतीश पवार तर उपाध्यक्षपदी रमेश डाकलिया यांची निवड करण्यात आली.
सोलापुरातील रेडीमेड कापड उत्पादक संघाची छप्पन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा माजी अध्यक्ष राजू शहा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेत दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीसाठी सतीश पवार यांची अध्यक्षपदी निवड झाल्याचं त्यांनी जाहीर केलं. तसंच इतर पदाधिकारी याप्रमाणे: उपाध्यक्ष रमेश डाकलिया, सेक्रेटरी प्रकाश पवार, खजिनदार श्रीकांत अंबुरे, सहसेक्रेटरी सुनील मेंगजी, तर संचालक मंडळ तिलोकचंद बोथरा, अशोक चव्हाण, शैलेंद्र घनाते, बिपिन शहा, अजय रंगरेज, अमित जैन, विनायक माळगे, व्यंकटेश मेंगजी, आनंद झाड, अनिकेत महिंद्रकर यांची एकमतानं निवड करण्यात आली. गेल्या सात आठ वर्षांपासून आंतरराष्ट्रीय गारमेंट एक्झिबिशनचं यशस्वीरित्या आयोजन या असोसिएशनच्या माध्यमातून केलं जातं. तसंच या एक्झिबिशनमुळं सोलापूरचं नाव देशात आणि विदेशात कानाकोपऱ्यात पोहोचलेलं आहे. नवं आंतरराष्ट्रीय एक्झिबिशन युनिफॉर्म गारमेंट असोसिएशननं मुंबई इथं सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस नोव्हेंबर रोजी भरवण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळं अभिमानास्पद वाटावं असं या असोसिएशनचं काम आहे.